नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. तुमच्यापैकी बऱ्याचशा पालकांच्या मला नेहमी कमेंट मिळतात की आमचा बाळ हा नीट जेवण करत नाही. जोपर्यंत त्याच्या आवडीचं गाणं, कार्टून किंवा एखादी गोष्ट TV, laptop, मोबाईलमध्ये किंवा टॅबलेटमध्ये लावून दिली जात नाही तोपर्यंत बाळ हा खाण्यासाठी तोंड उघडत नाही. किंवा जेव्हा तो TV पाहत असतो, मोबाईलमध्ये पाहत असतो तर त्यावेळी खूप हळूहळू खातो, घास तोंडामध्ये धरून ठेवतो किंवा त्याचं खाण्यावरती लक्ष नसतं. त्याला एक त्या मोबाईलची सवय लागलेली आहे, टीव्हीची सवय लागलेली आहे. तर असं काय करायला हवं की जेणेकरून बाळ हा TV, mobile, laptop न बघता आवडीने, अगदी लक्ष देऊन पोटभर आवडीने त्याचं जे काही ताट आहे किंवा त्याच्या ताटामध्ये दिलेले जे पदार्थ आहेत हा व्यवस्थित खाईल, व्यवस्थित जेवण करेल. तर या व्हिडिओमध्ये मी काही ट्राईड अँड टेस्टेड अशा इफेक्टिव्ह टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ज्या टिप्स तुम्हाला बाळाचं हे जे काही मोबाईलची सवय आहे किंवा टीव्हीची सवय लागलेली असेल तर ती बंद करण्यासाठी फायदेशीर ठरतील. कोणत्या अशा टिप्स आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आवडला तर लाईक करा, BabyWorldला सबस्क्राईब करा. तुमचे काही क्वेश्चन्स असतील, सजेशन्स असतील तर तेही कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांसोबत शेअर करा जेणेकरून त्यांनाही त्याची मदत होईल. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. मोबाईल, लॅपटॉप, टीव्हीची जी सवय आहे ही अगदी लहान बाळांपासून मोठ्या मुलांपर्यंत सुद्धा असू शकते. म्हणजे अगदी 7 महिन्याचं जे बाळ आहे ते सुद्धा जोपर्यंत तुम्ही मोबाईल लावत नाही, टीव्ही लावत नाही तोपर्यंत खाण्यासाठी तोंड उघडणार नाही. किंवा 17 वर्षाचं, 7 वर्षाचं एखादं मोठं मूल सुद्धा असू शकतं की ज्याला अशी सवय लागलेली आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की जेव्हा तुम्हाला असं जाणवतं आहे की बाळाला मोबाईलची सवय लागते आहे, टीव्हीची सवय लागते आहे, तर जेवढ्या लवकर ते शक्य होईल, जेवढ्या कमी काळामध्ये किंवा कमी वयामध्येही बंद करता येईल तेवढ्या लवकरही बंद करायची आहे. मुलं जशी मोठी होतात, मुलांना जशी समज यायला लागते, थोड्याशा गोष्टी कळायला लागतात, तर त्यानंतर बाळाच्या या ज्या सवयी आहेत या सवयी बंद करण्यासाठी त्रासही होतो, त्याला वेळही जास्त जावा लागतो आणि तुम्हाला कष्टसुद्धा, प्रयत्नसुद्धा तेवढे जास्त करावे लागतात. ही मोबाईलची सवय आहे ही अचानकपणे बंद नाही करायची. म्हणजे आजपासून झिरो स्क्रीन टाइम म्हणून झिरो म्हणजे अजिबातच बाळाला दाखवायचं नाही असं करू नका. यामुळे त्याचा निगेटिव्ह जो काही परिणाम आहे ह्या बाळाच्या मनावरती होईल. शिवाय बाळ हा त्यामधून काही काही ऑप्शन्स शोधायला स्टार्ट करेल. तर हे होऊ नये यासाठी तुम्हाला ग्रॅज्युअली हे जी काही सवय आहे ही कमी कमी करत जायची आहे. याशिवायच ह्या ज्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे यामध्ये कंटिन्युटी असणं आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचा एक्सक्यूज न देता, कोणत्याही प्रकारचा ऑप्शन न देता तुम्हाला या ज्या टिप्स आहेत या टिप्स फॉलो करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर जर तुम्ही एकदा ठरवलं आहे की मुलांना आता मोबाईल द्यायचा नाही, मुलांना आता स्क्रीन दाखवायची नाही, मग ती लॅपटॉपची असेल, टीव्हीची असेल, मोबाईलची असेल, टॅबलेटची असेल, तर तुमचा जो डिसिजन आहे त्यावरती तुम्हाला ठाम राहायचं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मुलं मोबाईल कधी पाहतात? जेव्हा मुलांकडे मोबाईल व्यतिरिक्त काही ऑप्शन्स नसतात किंवा ते कमी असतात तर त्यावेळी मुलं हे जास्तीत जास्त मोबाईलमध्ये एंगेज होतात. तर तुम्हाला मोबाईलला असा एक ऑप्शन सर्च करायचा आहे, असा एक ऑप्शन शोधायचा आहे की जो ऑप्शन मुलांना मोबाईलपेक्षाही जास्त एंटरटेनिंग असेल, मोबाईलपेक्षाही जास्त मुलांना आवडणारा असेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुमच्याकडे वेळ नसतो किंवा जेव्हा तुम्ही बाळाला क्वालिटी टाइम देत नाही, पुरेसा टाइम देत नाही, तर त्यावेळी मुलं हे मोबाईलमध्ये जास्त एंगेज राहतात. तर अशा वेळी मुलांना जास्तीत जास्त तुमचा क्वालिटी टाइम द्या. जेव्हा बाळ जेवण करतो त्यावेळी तुम्ही सुद्धा बाळासोबत जेवायला बसा किंवा बाळाला तुम्ही ह्या गोष्टी सांगा, टॉयसोबत खेळा किंवा त्याला खेळण्यासाठी प्रोत्साहित करा. जेव्हा तुमच्या प्रेझेन्समध्ये मुलं हे खाऊ खातात तर त्यावेळी त्यांना मोबाईलची, लॅपटॉपची, टीव्हीची गरज पडत नाही. मुलांची ही जी सवय आहे ही बंद करण्यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर तुम्हाला तुमच्या मुलांसोबत अवेलेबल राहायचं आहे. मुलांसोबत तुम्हाला जेवायला बसायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही फॅमिली मील टाइम द्या किंवा नसेल तरी ॲटलिस्ट आईने किंवा बाबांनी मुलांसोबत बसणं हे आवश्यक आहे. जरी तुम्हाला खायचं नसेल तर आहे असं बसा, मुलांसोबत टॉयज घेऊन बसा, पुस्तकं घेऊन बसा, मुलांना गोष्टी सांगा, गाणी म्हणून दाखवा, पण मुलांसोबत अवेलेबल राहा. मुलांना त्याच्या जे काही पॅरेंट्स आहेत त्यांच्या सहवासापेक्षा कोणतीही जास्त दुसरी गोष्ट प्रिय नसते किंवा त्यांना ती हवी नसते. जेव्हा तुमचा त्यांना योग्य प्रकारे सहवास मिळेल तर त्यानंतर ॲटोमॅटिकली ही मोबाईलची सवय ही हळूहळू कमी व्हायला मदत होईल. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळाला त्याची त्याची सेपरेट प्लेट द्यायची आहे. जे तुम्ही खायला देत आहात, मुलं जर मोठी असतील, हाताने खायला तुम्ही शिकवलं असेल तर मुलांना सेपरेट प्लेट द्यायची आहे. आणि जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही एक प्लेट तुमच्या हातामध्ये बाळाला भरवण्यासाठी घेऊ शकता आणि बाळाला एक प्लेट ट्राय करण्यासाठी देऊ शकता. जेव्हा बाळ हा स्वतः हाताने ट्राय करतो तर त्यामध्ये थोडासा एंगेज राहतो आणि त्यावेळी त्याला मोबाईल, टीव्ही, लॅपटॉपची गरज पडत नाही. शिवाय जेव्हा तुम्ही बाळाला स्वतःची प्लेट दिलेली आहे, मुलं मोठी आहेत, स्वतः हाताने खाता आहेत, तर त्यावेळी मुलांना मध्ये मध्ये इंटरप्ट करू नका. म्हणजे तू हेच खायला हवं, तू तेच खायला हवं, आधी तुला हेच खायला हवं, नंतर तुला हेच खायला हवं, तर असं बिलकुल सांगू नका. त्याचबरोबर मुलांच्या ताटामध्ये मुलांचे जे आवडीचे पदार्थ आहेत हे आवडीचे पदार्थ जरूर पुढे दिसतील आणि त्यांना ते हायलाईट होतील या पद्धतीने ठेवा, ज्यामुळे काय होईल की ते आवडीचे पदार्थ असल्यामुळे ते खाण्यासाठी बाळ हा हाताने खायला प्रोत्साहित होईल आणि त्यावेळी बाळाचं मोबाईल, लॅपटॉपकडे इकडे लक्ष राहणार नाही. आणि त्यानंतरची सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कदाचित बाळाला जेव्हा तुम्ही हा मोबाईल देणार नाही किंवा टीव्ही लावणार नाही तर त्यावेळी बाळ हा खाणार नाही, तर त्यावेळी बाळाला अजिबात ओरडू नका, फोर्स करू नका. जर खाणार नाही तर राहू द्या, नाही खाल्लं तरी चालेल, कारण जेव्हा बाळाला भूक लागते ना त्यावेळी ॲटोमॅटिकली तो खाण्यासाठी बघेल, ॲटोमॅटिकली तुम्ही जे म्हणता त्या कंडिशन्स तो फॉलो करेल आणि त्या पद्धतीने तो वागेल. आणि त्या वेळीची तुम्हाला वाट पाहायची आहे, ती वेळ येऊ द्यायची आहे. त्या अगोदर तुम्हाला बाळाला अजिबात फोर्स करायचा नाही किंवा ओरडायचं नाही. आणि त्याचबरोबर जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की कोणताही ऑप्शन बाळाला द्यायचा नाही. कदाचित एखाद्या वेळी एखाद्या दिवशी तुम्हाला काहीतरी काम आहे म्हणून आजच्या दिवस मोबाईल बघ किंवा आज तुला थोडंसं आजारी आहे किंवा थोडंसं बरं वाटत नाही म्हणून आजच्या दिवस मोबाईल बघ, तर अशा गोष्टी करायच्या नाहीत. कारण जेव्हा मुलांना ऑप्शन्स मिळतात तर ते ऑप्शन्स कुठे कुठे कशा प्रकारे वापरायचं याचं स्किल मुलांकडे हे असतं, भले ते मूल कितीही लहान असू द्या किंवा कितीही मोठं असू द्या. ही जी सवय आहे ही एका दिवसामध्ये दोन दिवसामध्ये बंद होण्यासारखी नाही. बदल हा नेहमी हळूहळू घडतो, त्यामुळे या गोष्टी तुम्हाला ग्रॅज्युअली करायच्या आहेत, हळूहळू करायच्या आहेत की ज्यामुळे बाळाच्या मानसिकतेवरती, वागणुकीवरतीही त्याचा परिणाम होणार नाही. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye bye, see you soon with new topic.